नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी सुकी भाजी बनवत आहे जी की तुम्ही टिफिनसाठी नेऊ शकता. ओके, त्यासाठी मी ही मेथी ना खुडून घेतलेली आहे, साधारण एक वाटी अर्धी वाटी. हे सोललेले मटार आहे, हे फ्रेश मटार आहे. इथे मी बारीक चिरून घेतलेला कांदा आहे, साधारण दोन हिरव्या मिरच्या आहे, साधारण आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. चवीनुसार आपल्याला मीठ लागेल आणि थोडी हळद लागेल. आता ही खुडून घेतलेली, हिला स्वच्छ धुवून घेते. मेथी चांगली स्वच्छ धुवून घेऊया. साधारण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे यावरची माती वगैरे सर्व निघून जाते. मी छान मेथी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, सर्व माती निघली आहे. आता याला बारीक चिरून घेऊया. आता भरपूर वेळा काय होतं, सुरुवातीलाच भाज्या चिरल्या जातात आणि नंतर धुतल्या जातात, पण त्यातली न्यूट्रिशन व्हॅल्यू फार कमी होते. त्यामुळे आधी भाजी चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग कापायची. तर या पद्धतीने मी बारीक मेथी कापून घेतलेली आहे. ओके, तर चला रेसिपीला सुरुवात करूया. ओके, ह्या लसणाच्या पाकळ्या पाच सात या चांगल्या बारीक करून घ्यायच्या आणि ह्या दोन हिरव्या मिरच्या आहे. जास्त बारीक नाही करायचं, थोडं जाडसरच ठेवायचं. साधारण एक चम्मच आपल्याला तेल लागेल. मी कढई तापत ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकले. याच्यामध्ये थोडंसं तेल जास्त टाकायचं, भाजी छान रुचकर बनते. तेल चांगलं तापलंय. यामध्ये मी जो ठेचा करून घेतलेला आहे लसणाचा आणि हिरवी मिरचीचा, ते टाकून घेतली यामध्ये. तर आता हे चांगलं तडतडले, त्यामध्ये मी आता हा अर्धा चिरलेला कांदा घालून घेते आणि कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
कांदा चांगला लालसर झाल्यावर आपण यामध्ये हळद घालून घेऊया. याला जास्त मसाल्याची गरज नाही, एकदम इन्स्टंट होती ही भाजी. यामध्ये चवीनुसार मीठ. कांदा, मिरची आणि लसूण छान लालसर झालेली, त्यामध्ये मी हे फ्रेश मटार टाकून घेते. साधारण एक ते दोन मिनिटं हे मटार चांगले शिजू द्यायचे. आता मध्ये यामध्ये ही धुतलेली बारीक चिरलेली मेथी मी ॲड करून घेते आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे दोन्ही. तर भाजी छान आहे ना मिक्स करून घ्यायची, म्हणजे जे कांदा लसूण वगैरे आहे ना मेथीला छान लागून जाईल. साधारण पाच मिनिटे ही भाजी शिजू द्यायची. भाकरीबरोबर चपातीबरोबर तुम्ही टिफिनला नेऊ शकता. अशाच नवनवीन व्हिडिओ रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता भाजी चेक करून घेऊया. परफेक्ट भाजी शिजली आहे. चला सर्व करून घेऊया. आता इथे मी बाजरीची भाकर घेतलेली आहे आणि या पद्धतीने भाजी रेडी आहे.